नमस्कार, मी जयश्री, कोकणातून आहे. तर आपल्या सगळ्यांचा जो म्हणजे मेन जो आहे शेतकरी, त्याच्यावरती मी त्याच्या ज्या व्यथा आहेत आणि तो आता कष्ट करून स्वतः जे काय करतोय त्याच्यावरती मी एक जगाचं पोशिंदा नावाची एक कविता तयार केली आहे. त्या कविता ही मालवणीमध्ये आहे. त्या कवितेचं शीर्षक आहे जगाचो पोशिंदो. तर मी आता माझ्या कवितेला सुरुवात करते. लय भारी, काय म्हणतास? पिकाचो खराच विकास होतलो. लय भारी, काय म्हणतास? पिकाचो खराच विकास होतलो. अरे गण्या ऐक, ह्या फर्टिलायझर वापर, पैसोच पैसो येतलो. अरे गण्या ऐक, ह्या फर्टिलायझर वापर, पैसोच पैसो येतलो. बिचारो कोणाच्या सांगण्यावरना नईन गोष्टींका भुललो. बिचारो कोणाच्या सांगण्यावरना नईन गोष्टींका भुललो. घरा दाराच्या भुकेक पैसो कमावूक धावलो. घरा दाराच्या भुकेक पैसो कमावूक धावलो. मळो करूक कर्ज गावता बँकेकडना. मळो करूक कर्ज गावता बँकेकडना. कित्याक तर पैसो नाय घरात. मळ्यात सगळा पिकला तर चांगला. मळ्यात सगळा पिकला तर चांगला, नाहीतर जमीनदार सावकाराच्या पदरात. नाहीतर जमीनदार सावकाराच्या पदरात. ठाऊक नाय रे तेका, भूल दाखवणाऱ्याक भुललो. ठाऊक नाय रे तेका, भूल दाखवणाऱ्याक भुललो. एक चूक केल्यानी आता अख्ख्या आयुष्य गमावून बसलो. एक चूक केल्यानी आता अख्ख्या आयुष्य गमावून बसलो. कसा पेलू आता या घराचा वजन? कसा पेलू आता या घराचा वजन? कसा पुरा करू लेकीचं शिक्षण? कसा पुरा करू लेकीचं शिक्षण? कर्जापायी थकलय रे देवा, कर्जापायी थकलय रे देवा, कोणाकडे मागू आता घासाचे दोन कण? कोणाकडे मागू आता घासाचे दोन कण? मळो केलंय तर पाऊस नाय, मळो केलंय तर पाऊस नाय, पाऊस इलो तर अति वत्ता, पाऊस इलो तर अति वत्ता. मी जगायचा की मरायचा, मी जगायचा की मरायचा, की दुसऱ्याच्या कर्जाखाली दबायचा? मी जगायचा की मरायचा, की दुसऱ्याच्या कर्जाखाली दबायचा? सावकार तू मोठो रे, सावकार तू मोठो रे, किंमत ठरवणारे आम्ही कोण? किंमत ठरवणारे आम्ही कोण? मरतव उन्हा तानाच्या धारेत, मरतव उन्हा तानाच्या धारेत, आमच्या घामाची किंमत करता कोण? आमच्या घामाची किंमत करता कोण? घाम गाळतो आम्ही, घाम गाळतो आम्ही, दाम ठरवतास तुम्ही, दाम ठरवतास तुम्ही. काय केलंस रे शेतकऱ्यासाठी? काय केलंस रे शेतकऱ्यासाठी? जो तू बनवलंस माका गुलामी, जो तू बनवलंस माका गुलामी. पैसो दाखवलंस नी मोठो झालंस, पैसो दाखवलंस नी मोठो झालंस, तरी आता घरादारावर नजर, तरी आता घरादारावर नजर. तकडी शेतकरी आत्महत्या करता, तकडी शेतकरी आत्महत्या करता, तेव्हा कोणाक फुटता पाझर, तेव्हा कोणाक फुटता पाझर?
कोण किती धावले त्याच्यासाठी, कोण किती धावले त्याच्यासाठी जेव्हा त्यांनी स्वतःक संपवल्यान. कोण किती धावले त्याच्यासाठी जेव्हा त्यांनी स्वतःक संपवल्यान. बँक सावकार त्याच्या घरात, बँक सावकार त्याच्या घरात, फक्त स्वतःच्या प्रॉफिटचाच बघितल्यान, फक्त स्वतःच्या प्रॉफिटचंच बघितल्यान. कित्याक या पोशिंद्याक ओळखत नाही रे, कित्याक या पोशिंद्याक ओळखत नाही रे, की स्वतः उच्च आणि तो तो नसात तर तू पण शून्य असस, तो नसात तर तू पण शून्य असस. तुका आज जगवणारो जगाचो पोशिंदो आतो, तुका आज जगवणारो जगाचो पोशिंदो आतो. तू असस तरी कोण त्याची किंमत करणारो, तू असस तरी कोण त्याची किंमत करणारो. तू फक्त बघ आसात उद्या तो, तू फक्त बघ आसात उद्या तो तुझ्या पोटाची जिरवणारो, तुझ्या पोटाची जिरवणारो. धन्यवाद.